या मार्लेश्वरचं आपण दर्शन तर करूयाच, त्यासोबतच तुम्हाला बाकीचं सर्व आजूबाजूचा निसर्ग, वातावरण सर्व दाखवू. इकडे बघा पाण्याचा आवाज येतोय, तर वा वा वा, एकदम सुंदर, मस्तच. मी तुम्हाला ते सिनेरी दाखवतो जे ड्रायव्हिंग करताना मला दिसतंय बघा समोर, एकदम सुंदर, एकदम छान. ते खाली ना आता वरती बघा तो जो माउंटन दिसतोय ते ऊन पडल्यामुळे एकदम असा चमकतंय, हिरवा कार्पेट कसा असतो आपला तसं वाटतंय ते. आणि मधी मधी छोटे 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 असे धबधबे पण छोटे छोटे एकदम मस्त वाटतात ते. आता इकडे आपली एंट्री आली बघा मार्लेश्वरची. इकडे श्री क्षेत्रफल मार्लेश्वर देवस्थान मारळ, तिथे एंट्री आहे, देतो. Thank you. तर सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्ते. आपण चाललो आहे मार्लेश्वर दर्शनासाठी. इथे कसा आलो, एकटा आलो, सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगतो. आता मार्लेश्वरची एंट्रीची हे घेतलेली आहे आणि इथे तीस रुपये, हां गुगल मॅडम मला गाईड करते आहे, तीस रुपये एंट्री तिकीट आहे. तर आता समोर बघा तुम्ही, तर बघा आता मी मंदिराची स्टेप्स चढायला सुरुवात केली आहे. इथेपर्यंत सोळा पाव सोळा स्टेप झालेत माझे बघा. किती वरती आहे बघा, पाऊस आला.
मी फोडलाच नव्हता म्हणजे.
हे बघा वरती जाता जाताना मधी मधी शेड आहेत आणि मधी मधी दुकानं सुद्धा आहेत बघा. हे खाली आणि आपण आता चाललो वरती. चला, मला आता चढून चढून बरोबर दोन तीन मिनटं झालेत. वा, एकदम छान. बघा वातावरण विचाराल तर एकदम छान, एकदम मस्त. पावसात येण्याची मजाच वेगळी. असं मधून मधून बघा सर्व झरे फुटलेले आहेत. वा, आता मधोमध येऊन बघा बोगद्याच्या आतमधून आपल्याला जायचं आहे. आणि सीन खाली पण बघा, इकडे ब्रिज आहे.
चला आता तुम्हाला खालचं दृश्य दाखवतो बघा. वा, एकदम मस्त.
अर्पण केले ती मान्य करून त्यांना शिक्षण द्यायच्या नोकऱ्या त्यांच्या मनातल्या मनोकामना असतील त्या पूर्ण करायचं. त्या पूर्ण करायला सुवर्णाची शाळा करून सांभाळ करा.
तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, हे आपलं मार्लेश्वर टेम्पल आहे. तर हे बघा, हे आहे मार्लेश्वरचं मंदिर, एकदम सुंदर आहे. हे बघा, देवदर्शन करून आपण बाहेर आल्यावरती, आणि तुम्ही विचाराल मी दमलो का, तर मी दमलो नाही. आणि काय वाटलं का, काहीच वाटलं नाही मला इकडे वरती यायला, एकदम नॉर्मल वाटलं मला. आणि माकडं इकडे तिकडे असतात, तसं लक्ष ठेवायचं. हे बघा, हा आला एक. आणि सीनरी बघण्यासारखी आहे. वा वा वा. देवदर्शन तर करायला यायचं, त्यासोबत सीनरी पण बघायची. एकदम सुंदर, एकदम छान, एकदम मस्त. लिहिलं आहे इथे सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे. आणि तुम्ही विचाराल मला दमायला झाला का, तर नाही. आणि जर तुम्हाला चपला काढायच्या असतील इथे येऊन, तर तुम्हाला इकडे दाखवतो बघ, इकडे चपलाचं स्टँडसुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला जर ते कुठे मन दुकानात काढायचं नसेल तर तुम्ही इथे सुद्धा काढू शकता. एकदम सुंदर आणि एकदम छान. चला आता जाता जाताना आपण सर्व दुकानातसुद्धा बघूया काय काय आहेत.
आणि तुम्हाला इकडे आता बघा दर्शन झालं तर स्टेप्स दाखवतो, मोठे मोठे स्टेप्स आहेत, म्हणजे एक दोन तीन पावलं पडतील असे स्टेप्स आहेत बघा. आणि मध्ये खाण्याची पण सर्व सोय आहे, जेवण, नाश्ता, मिसळ, ताक, लस्सी सर्व आहे बघा समोर.
गरम गरम आहे, झुणका भाकर आहे, कांदा भजी आहे, मिसळ पाव आहे, वडापाव आहे, जेवण आहे पन्नास रुपये, गरम गरम.
फोटो काढूया. हे कसले आमचुलं? गोड
एक गोड आमसूल आहे.
कसले आमचू? हे आमचुलाचीच आम हे ना, कोकमाचीच ना. आणि ही काळी आणि ही लाल,
हो, ते आंबट आमसूल.
ही आंबट आहेत, ही गोड आहेत. कशी किलो ही?
पन्नास रुपये किलो हे पण.
किती असेल? दोनशे ग्राम, शं दीडशे ग्राम आहेत ना.
दीडशे ग्रॅम असते.
इथे बघा आता मी उतरतो आहे. आणि जो एक प्रश्न असतो तो तुम्हा सर्वांना पण होता आणि मला पण होता की इकडे स्लिपरी आहे का किंवा स्लिप होईल का. तर मी आता एवढा वरती गेलो, खाली आलो, तर मला काही एकही गोष्ट स्लिप वाट म्हणजे स्लिपरी काही इथे वाटलेलं नाही. एकदम व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. जरी पावसाचा सीझन आहे तरी एकदम छान वातावरण, एकदम मस्त आणि निसर्ग पाठी बघण्यासारखं बघा, एकदम छान. मी तर दमलो नाही, मी तर अजून व्यवस्थित आरामातच चालतोय बघा, आणि मी नॉनस्टॉप चालतोय. तुम्ही विचाराल का गर्दी आहे का, तर हे बघा गर्दी आहे. तर इथे बघा आपण एंडला पोचलेलो, परत खाली आलो व्यवस्थित, एकदम मस्त, एकदम छान. बघा तुम्हाला एक माझा एक्सपिरियन्स सांगतो, ज्यांना वॉकिंगची सवय आहे तर ते एकदम आरामात आणि बिंदास या इकडे, काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम आरामात दर्शन होतं, म्हणजे तुम्ही चालू शकता तर. पण जर तुम्ही कधी घरी चालत नाही, वॉकिंग करत नाही आणि इकडे जर डायरेक्ट मार्लेश्वरला आलात तर थोडं कठीण जाईल. बाकी एकदम छान. इथे आपलं आता हे लास्ट पायऱ्या आहेत बघा, काहीतरी पन्नास. आणि मधी मधी बघा असे प्लेन प्लेन पायऱ्यासुद्धा आहेत, म्हणजे तुम्हाला कसं दमायला होणार नाही. तर बघा मी आता परत खाली कार पार्किंगच्या इकडे आलो. ते आपलं तिथून एंट्री गेट, हे सर्व दुकानं लागले आहेत. आणि इथे आपलं वरती मार्लेश्वर मंदिर. तुम्ही गाडी बघा एकदम लास्टला पार्क केली होती तिकडे, तुम्ही पाहिजे तर पुढे एकदम पार्क करा, म्हणजे तुम्हाला एवढं चालणं कमी पडेल बघा. ते एंट्री तिथे आहे बघा, तिथे लास्ट पार्किंग होऊ शकते कारची. चला मार्लेश्वरचं मंदिरचं आपलं दर्शन झालं एकदम चांगल्या प्रकारे आणि एकदम फटाफट झालं.
चला, आता अजून एक प्रश्न तुम्हा सर्वांना पडलाच असेल की आपलं हे मार्लेश्वर मंदिर आपल्या होमस्टेपासून किती लांब किंवा जवळ आहे. तर बरोबर सिक्स्टी किलोमीटर्स वन वे आहे, परत जायला आहे सिक्स्टी म्हणजे एकशे वीस किलोमीटर रिटर्न होणार जर तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशन किंवा आपल्या होमस्टेपासून येत आहे. आणि एक दीड तासात तुम्ही व्यवस्थित पोचता आणि एकदम सुंदर हायवे आहे, रस्ता आहे, म्हणजे असं जास्त काय प्रॉब्लेम येणार नाही. येऊ शकता, रिकमेंडेड आहे मार्लेश्वरला यायला. रत्नागिरी दर्शन, गणपतीपुळे दर्शन, पावस दर्शन, त्यासोबत तुम्ही मार्लेश्वर दर्शन पण करू शकता. दीड तास यायला, दीड तास जायला. ओके. आणि दर्शनाला तो माझ्या हिशोबाने जर माझ्यासारखा कोण आला तर चाळीस मिनटात फॉर्टी फाय मिनिट्समध्ये जाऊन एक तासात जाऊन वरती येईल. तर मी काय केलं, आता मार्लेश्वर जे मंदिर मेन मंदिर आहे वरती जे गुफेमध्ये आपण जातो तिथे मी लगेच पाया पडून नाही आलो, तर तिथे मी थोडंसं पंधरा वीस मिनटं उभं राहिलो. का तर एवढा पण लांब येतो, त्या मंदिरात जातो तर त्याचे व्हायब्रेशन्स आपण घ्यावे हे मला असं वाटतं. गर्दी असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली बाहेर यावं लागेल, पण मी गेलो होतो तेव्हा गर्दी एवढी जास्त नव्हती आणि मला प्रॉपरली असं मस्त जाप करायला वाटलं. तर मी ओम नमः शिवाय आणि भरपूर काय मंत्र आतमध्ये बोलत बसलो होतो आणि मी कमीत कमी अर्धा तास तरी तिथे स्पेंड केला. पण बाकी तुम्ही इकडचं तिकडचं वातावरण बघा. ते हे बघा, आता आपण एक्झिट करतोय मार्लेश्वर टेम्पलपासून आणि ते एंट्री फी मला येताना तीस रुपये घेतली होती बघा. तुम्ही गाडी बघा एकदम लास्टला पार्क केली होती तिकडे, तुम्ही पाहिजे तर पुढे एकदम पार्क करा, म्हणजे तुम्हाला एवढं चालणं कमी पडेल बघा. ते एंट्री तिथे आहे बघा, तिथे लास्ट पार्किंग होऊ शकते कारची. चला, मार्लेश्वरचं मंदिरचं आपलं दर्शन झालं एकदम चांगल्या प्रकारे आणि एकदम फटाफट झालं. चला, आता अजून एक प्रश्न तुम्हा सर्वांना पडलाच असेल की आपलं हे मार्लेश्वर मंदिर आपल्या होमस्टेपासून किती लांब किंवा जवळ आहे. तर बरोबर सिक्स्टी किलोमीटर्स वन वे आहे, परत जायला आहे सिक्स्टी म्हणजे एकशे वीस किलोमीटर रिटर्न होणार जर तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशन किंवा आपल्या होमस्टेपासून येत आहे. आणि एक दीड तासात तुम्ही व्यवस्थित पोचता आणि एकदम सुंदर हायवे आहे, रस्ता आहे, म्हणजे असं जास्त काय प्रॉब्लेम येणार नाही. येऊ शकता, रिकमेंडेड आहे मार्लेश्वरला यायला. रत्नागिरी दर्शन, गणपतीपुळे दर्शन, पावस दर्शन, त्यासोबत तुम्ही मार्लेश्वर दर्शन पण करू शकता. दीड तास यायला, दीड तास जायला. ओके. आणि दर्शनाला तो माझ्या हिशोबाने जर माझ्यासारखा कोण आला तर चाळीस मिनटात फॉर्टी फाय मिनिट्समध्ये जाऊन एक तासात जाऊन वरती येईल. तर मी काय केलं, आता मार्लेश्वर जे मंदिर मेन मंदिर आहे वरती जे गुफेमध्ये आपण जातो तिथे मी लगेच पाया पडून नाही आलो, तर तिथे मी थोडंसं पंधरा वीस मिनटं उभं राहिलो. का तर एवढा पण लांब येतो, त्या मंदिरात जातो तर त्याचे व्हायब्रेशन्स आपण घ्यावे हे मला असं वाटतं. गर्दी असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली बाहेर यावं लागेल, पण मी गेलो होतो तेव्हा गर्दी एवढी जास्त नव्हती आणि मला प्रॉपरली असं मस्त जाप करायला वाटलं. तर मी ओम नमः शिवाय आणि भरपूर काय मंत्र आतमध्ये बोलत बसलो होतो आणि मी कमीत कमी अर्धा तास तरी तिथे स्पेंड केला. ते हे बघा, आता आपण एक्झिट करतोय मार्लेश्वर टेम्पलपासून आणि ते एंट्री फी मला येताना तीस रुपये घेतली होती बघा. आता इथे वरती बोर्ड सुद्धा आहे बघा, गणपतीपुळे इकडून ऐंशी किलोमीटर आहे, देवरुख चौदा kilometre, Kolhapur eighty six kilometre आणि संगमेश्वर बत्तीस किलोमीटर. कोल्हापूर आणि आंबाघाटला जायचं तर लेफ्ट आणि रत्नागिरीला जायचं असेल तर आपल्याला या डायरेक्शननी बाहेर पडायचं आहे. हे बघा, आपण मार्लेश्वरच्या जेव्हा रस्त्याने येतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला हा मंदिर सुद्धा दिसतो बघा. इथे काय लिहिलंय, श्री मार्लेश्वर देवालय अंगवली अंग अंगवळी हे मंदिर आहे. हे मंदिर आपण बघूया का जाऊन. हे बघा, इथे सर्व साईन बोर्ड लावलेले आहेत. गणपतीपुळे आणि रत्नागिरीला तुम्ही लेफ्ट घ्या. बाहेरचं वातावरण बघा कसं दिसतंय. हे बघा, कोकण रेल्वेला लगेच बोर्ड दिलाय, कोकण रेल्वे रत्नागिरी. अपग्रेड होतंय सर्व.